नर्मदे हर. तर ग्वारीघाटला मी त्या दिवशी राहिले रात्री. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले, आवरलं वगैरे, पूजापाठ झाला, बालभोग झाला, गरम गरम चहा मिळाला आणि निघायचं ठरवलं होतं, पण प्रचंड धुकं होतं. प्रचंड म्हणजे काहीही दिसत नव्हतं, इतकं धुकं होतं. शेवटी थांबावं लागलं, कारण नदी किनाऱ्याने वाटचाल होती, वाट तरी दिसायला पाहिजे, त्यामुळे मी थांबले तिथे. सकाळी साधारण 10च्या आसपास धुकं विरायला लागलं आणि 10:30ला मी तिकडून निघाले. आश्रमाच्या बाजूनेच खालती जायची वाट होती, तिकडे खाली आले तर सीड नदी आणि नर्मदा माई दोघांचा तिथं संगम आहे. तर सीड नदी नावेने क्रॉस केली. कालचा जो ग्रुप होता तोही सोबतच होता. सीड नदी क्रॉस केली आणि मग पुढे किनाऱ्याने चालायला सुरुवात केली. तर छान वाट होती, अगदी मस्त वाटत होतं. माई अगदी अशी बाजूने वाहत होती, म्हणजे एखादं लेकरू जसं आईचा हात धरून बागडत चालेल तसं अक्षरशः बागडल्यासारखं वाटत होतं. चालत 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 पुढे निघाले. बऱ्यापैकी वाट होती, मध्ये खळगे म्हणजे असं खाईसारखं असतं, तिथून असं होतं. बाजूने सगळं पायवाट गेलेली होती, व्यवस्थित दिसत होती, काहीच प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे तशी पुढे निघाले. थोडंसं चालून गेल्यानंतर वाट जरा कठीण झाली थोडीशी. पुढे पुढे तर वाटच दिसेनाशी झाली. त्यामुळे खालनं माईमधून दोन मुलं चालली होती नावेतून. तर त्यांना मी नर्मदेहर केलं आणि त्यांना विचारलं की पुढची वाट कुठे, तर ते म्हणे असे तुम्ही वरती चढा इथून आणि वरती आश्रम आहे. म्हटलं ठीक आहे. तर वरती चढायला गेलं तर मला वरती वाट दिसेना, चढायचं कसं हाही एक प्रॉब्लेमच होता. थोडीशी अजून पुढे गेले आणि कशीबशी अक्षरशः जेमतेम वाट मिळाली, तिथून मी वरती चढले. असं टेकडीसारखं होतं, तिथे थोडा वेळ बसले, विश्रांती घेतली. तिथून वरतून पुढे निघाले. पुढे थोडासा रस्ता शेतातनं होता, तिथे एक माणूस दिसला, त्याला मी विचारलं की आश्रम कुठे, तर तो म्हणला की मी दाखवतो तुम्हाला. मग तोच आश्रमात घेऊन गेला. आश्रमात गेल्यावर त्यांनी बुंदी दिली, थंड पाणी दिलं आणि ते म्हणले आता जेवणच पुढे जा. तर जेवणाचा आग्रह झाल्यामुळे मला थांबावं लागलं. तिथं थांबले, दुपारी जेवले, थोडा उशीरच झाला होता, साधारण 2-2:30 झाले होते जेवण होईपर्यंत. 10 मिनिटं विश्रांती घेतली जेवणानंतर आणि मग मी तिथून पुढे निघाले. पुढे निघाल्यावरही तशीच किनाऱ्यानी वाट म्हणजे खालीवर करत पायवाट कधी दिसते कधी नाही असा अंदाज घेत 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 चालत होते मी. तर बऱ्यापैकी पुढे गेले आणि एक छोटासा ओहोळ लागला. तर ओहोळ म्हणजे जसं पाणी वाहत असतं आणि सगळं निसरडं झालेलं असतं सतत पाणी वाहिल्यामुळे. तर तसा अनुभव पहिल्यांदाच होता, त्यामुळे लक्षात नाही आलं. मी पाय टाकला एका ठिकाणी ओहोळ ओलांडायचा म्हणून, तर माझा पाय आतमध्ये गेला.
आतमध्ये गेला, ओढून काढला पाय, तर बूट आतमध्ये, पाय फक्त बाहेर आला. आता एकच बूट कसा ठेवायचा म्हणून मी दुसराही बूट तिथेच सोडून दिला आणि म्हटलं आता कुठून पार करूया म्हणून बघितलं तर थोडंसं असं मला वाटलं की वरतून आपण जाऊ शकतो, म्हणून मी थोडीशी वरच्या साईडला गेले आणि तिथून क्रॉस करायला म्हणून पाय टाकला ओहळामध्ये परत. तर तिथून पाय माझा आतमध्येच गेला, म्हणजे गुडघ्यापर्यंत आतमध्ये गेला. आणि काढायचा प्रयत्न केला तर आणखी आणखी तो आतमध्ये धसायला लागला. तर मला एकदम भीती वाटली आणि मी नर्मदे हर नर्मदे हर जोरात ओरडले, तर कोणीच नव्हतं किनाऱ्याला, त्यामुळे कोणी कोणाला ऐकूच गेलं नाही. तर म्हटलं आता काय करायचं, तर मग शेवटी असा हाताचा जोर देऊन कसाबसा पाय ओढून काढला आणि वरती येऊन थांबले जराशी. मग थोडं माईच्या साईडला जाऊन असं कुठे कोणी दिसतंय का असं बघितलं, तर पुढे असं मध्ये एक टेकडीसारखं होतं छोटंसं आणि त्याच्या पलीकडे मला 2-3 माणसं दिसली. मग मी त्या माणसांना जोरात हाक मारली. मग त्यातला एक जण आला, त्याने मग माझा आधीच्या जिथे माझा बूट गेला होता आतमध्ये तो त्याने माझा बूट पण काढून दिला. ओहोळ ओलांडायला पण त्याने मला मदत केली आणि तिथून त्याने माईच्या किनाऱ्याला जागा दाखवली की तुम्ही इथं बसा आणि ड्रेस बूट जे काय आहे ते सगळं साफ करून घ्या स्वच्छ. मग मी तिथे बसले, बूट ड्रेस सगळं स्वच्छ केलं आणि मग तिथून पुढे निघाले. पुढे निघाले तर अक्षरशः अवतार झालेला होता, सगळा चिखलामुळे काळपट झालेला होता ड्रेस. नंतर बुटाची पिशवी मी हातात धरली होती, कमंडलही त्याच हातात होतं आणि अक्षरशः अवतार झालेला होता. तशीच मी पुढे निघाले. पुढे एका ठिकाणी अक्षरशः परत पाय घसरून पडता पडता वाचले, पण माईच्या कृपेने अगदी 2 मिनिटावर पुढचा आश्रम होता. असा वरती होता आश्रम, तर बऱ्याच पायऱ्या चढून जायचं होतं. पायऱ्या चढून गेले, तिथं गेले. मग तिथली जी सेवेला असणारी बाई होती ती आली, तिने स्वागत वगैरे केलं, बाथरूम दाखवली. पहिली बाथरूममध्ये शिरून आंघोळ केली, स्वच्छ सगळे कपडे धुतले, वाळत टाकले. मग तिने छान गरम गरम चहा दिला आणि 6:30लाच तिने जेवण दिलं मला. मग दमले होते त्या दिवशी आणि हे असं पडल्यामुळे थोडंसं असं घाबरल्यासारखं पण झालं होतं, त्यामुळे जेवले लवकर, थोडा वेळ जप वगैरे केला आणि मग रात्री मी 9 वाजता झोपले. सकाळी उठले तर परत कालच्याच सारखी परिस्थिती, प्रचंड धुकं, काहीही दिसत नव्हतं. म्हणजे समोर माई होती पण माई सुद्धा दिसत नव्हती, इतकं प्रचंड धुकं होतं. मग थांबले, अर्थातच धुकं थोडंसं विरलं, मग तिथून मी पुढे निघाले. पुढे आता बरमान घाट होता, त्यामुळे बरमान घाटाकडे मी चालत चालत निघाले. आज छान पगडंडी होती, दिसत होती व्यवस्थित. मधनं मधनं असे ते खळगे मी म्हटलं तसं खाई लागत होत्या, पण पायवाट अशी बाजूने गेली होती, ती व्यवस्थित दिसत होती.
गेल्या आठवड्यात ॲक्च्युली खूप पाऊस झाला होता तिथे, त्यामुळे सबंध किनारा ओला, चिखल भरपूर होता आणि सकाळी दव पडतं थंडीच्या दिवसामध्ये, त्याच्यामुळेही ती पायवाट ओली झाली होती, त्यामुळे अगदी जपून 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 चालायला लागत होतं. बरमान घाटाच्या अलीकडे पूल आहे, तिथे त्यांनी सांगितलं होतं की तिथून तुम्ही वरती जा, तिथून तुम्हाला सूर्यकुंडाला जावं लागेल, सूर्यकुंड पाहण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे मी वरती चढले, तिथून सूर्यकुंड विचारत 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 गेले, तर त्यांनी सांगितलं की जिथं गेले तिथं सांगितलं हा हे सूर्यकुंड आहे. तर मला काही फार वेगळं वाटलं नाही तिथं, म्हणजे माईचाच एक भाग मला तो वाटला. तर तिथं त्याचं दर्शन घेऊन मी पुढे निघाले. मग किनाऱ्याला एक बाबाजी बसले होते, त्या सगळ्यांना चहा देत होते. मग त्यांनी मलाही चहा दिला, पुढून कसं जायचं ते मार्ग वगैरे दाखवला. मग तिथून पुढे आले, बरमान घाटापाशी आले. तर मला त्यांनी सांगितलं होतं की घाटापर्यंत तुम्ही अगदी चालत म्हणजे किनाऱ्याने जाऊ शकणार नाही, तुम्हाला आधी तिथे वरती चढायला लागेल, कारण किनाऱ्याला प्रचंड चिखल आहे. मग त्याप्रमाणे मार्ग विचारत विचारत मी किनाऱ्यावरनं वरती चढले, घाटावर आले आणि तिथून मी शारदा देवी मंदिरात आले. शारदा देवी मंदिरामध्ये पोचले आणि साधारण जेवणाची वेळ झाली होती, कारण सकाळी उशिरा निघाले होते. तर त्यांनी सांगितलं की जेवण थांबावं लागेल थोडा वेळ, जेवण होईल, इथं भोजन प्रसादी असते, म्हणून मी थांबले तिथे. पण पुढचा 10 किलोमीटरचा टप्पा होता जो शक्य नव्हता जेवणाच्या वेळेमध्ये किंवा असं जाणं, त्यामुळे मी तिथेच थांबले. बाकीचे काही परिक्रमावासी तिथे थोडेसे आले होते, त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं आणि बराच वेळ झाला, जेवणाचा काही पत्ताच नाही. मग चौकशी केली कोणीतरी की काय, तर जे म्हणे जेवण करणारे बाबाजी आहेत ते बाहेर गेलेत आणि ते कधी येतील माहिती नाही, त्यामुळे पण त्यांनी बालभोग वगैरे दिला, फरसाण लाडू असं सगळं त्यांनी व्यवस्थित दिलं, चहा वगैरे दिला, उत्तम बर्दास्त ठेवली. मग त्या दिवशी मी तिथेच राहायचं ठरवलं, कारण पुढे किती वाजता किती अंदाजच येत नाही, किनाऱ्यावरनं किती दूर आहे किंवा काय, काहीच अंदाज नव्हता, त्यामुळे मी तिथेच राहायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे मी त्या दिवशी तिथेच राहिले. तर त्या मंदिर शारदादेवी मंदिरामध्ये संस्कृत पाठशाळा होती, तर तिथे बरेच विद्यार्थी राहायला होते, म्हणजे जसं गुरुकुल पद्धतीचं आपण म्हणतो तसे ते राहायला होते. मग संध्याकाळी त्या मुलांनी अतिशय सुरेख आरती केली. बरमान घाटाला अगदी वरतीच तो आश्रम आहे, मंदिर आहे ते. तर बरमान घाटाचं खूप छान दृश्य दिसत होतं. तिथे मध्ये असं एक बेट आहे, तिथे ब्रह्मदेवांचं मंदिर आहे. तर बरमान म्हणजे ब्रह्मदेवांनी तिथं तप केल्यामुळे ते ब्रह्माचा अपभ्रंश होऊन बरमान घाट असं झालेलं आहे. तर त्या दिवशी तिथेच राहिले आणि तिथे ते मध्ये बेट असल्यामुळे माई अशी दोन धारांनी तिथून वाहते. अर्थातच परिक्रमेत असल्यामुळे आपण त्या मंदिरात जाऊ शकत नाही, पण दृश्य अतिशय सुंदर दिसत होतं. मग तिथे राहिले त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी सकाळी तिकडून निघाले. पुढे निघाले तर पुढे थोडीशी वाट चांगली होती. त्याच्यानंतर असं कुंपण घातलं होतं माईच्या किनाऱ्याला, त्यामुळे अगदी म्हणजे अक्षरशः जेमतेम 1 ते 1.5 फुटाची वाट खाली असं सबंध असं कापलं गेल्यासारखं असं आणि खालून अगदी माई वाहतीये, अशा वाटेवरनं मी चालायला लागले. तर अशी वाट म्हणजे अक्षरशः पाय जरा जरी इकडे इकडे झाला तरी डायरेक्ट मैयार्पणच होईल अशी इतकी परिस्थिती होती. पण माईची खूप कृपा असते, माईचं लक्ष असतं, आपल्याला काहीही होत नाही. त्यामुळे हळूहळू हळूहळू चालत चालत मी ती साधारण 100-200 मीटर ती वाट असेल ती मी ओलांडली आणि तिथून मग परत वरती जाणारी अशी पगडंडी होती, म्हणजे परत वरतीच जायचं होतं. तर त्याप्रमाणे मी ती वाट सगळी पूर्ण केली, ती वरची पगडंडी पकडली आणि वरती टेकडीवर मी पोचले. मग टेकडीवर थोडा वेळ विश्रांती घेत बसले होते. तर खालनं ज्या वाटेने मी आले त्या छोट्या वाटेने, त्याच वाटेने एक माणूस डोक्यावर एवढा भारा घेऊन जाताना दिसला गवताचा, आणि त्याची ती अर्थात रोजची वाट असावी, तो इतक्या सहजपणे जात होता. मला इतकी मजा वाटली, म्हटलं आपण किती घाबरून घाबरून असतो आणि हे लोक रोजची कदाचित वाट असेल त्यामुळेही असेल, पण इतके बिनधास्त असतात. तर वरचा सगळा मग मार्ग शेतातनं वगैरे होता आणि त्याप्रमाणे वरतून सगळी वाटचाल करत करत मी पुढच्या गावाला पोचले. नर्मदे हर.